शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये कांदा पीक आहे ना, तर हे कांदा पीक आता 40, 45, 50 दिवसांच्या दरम्यान आहे आणि ह्या टायमाला कांदा पिकाला मुख्य समस्या आलेली आहे, तर ती म्हणजे कांदा पिकाला करपा भुरी रोग आलेला आहे, कांद्याचे शेंडे पिवळे पडलेले आहेत, कांदा पिकाच्या पातींचा फुटवा होत नाही, कांद्याची दांडमान पोगळ जाड होत नाही, एकंदरीतच कांद्याची जोमदार वाढच दिसून येत नाही. त्यासाठीच सर्वच कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांनी शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, 100% तुमच्या कांद्याची जोमदार वाढ होणार आणि तुम्हाला कांद्याचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळणार. जर तुम्ही हा कांदा चाळीमध्ये ठेवला तर जास्त काळ टिकेल, बाजार असला तर विकू शकतो. मग या वातावरणामध्ये ज्या कांदा पिकाला जी अडचण आलेली आहे ना, त्याच्यासाठी महत्वाची तातडीची फवारणी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही फवारणी आहे तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर टोटल 2,12,000 शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे. इथून मागे आपण कांदा पिकाच्या व्हिडिओ बनवत आलेलो आहे ना, 100% शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण माहितीला सुरुवात करूया. कांद्याला ह्या वातावरणामध्ये महत्वाची फवारणी करायची. तर फवारणी करते वेळी आपल्याला करपा भुरी, कांद्याचे शेंडे पिवळे पडणे यावर एक महत्वाचं बुरशीनाशक घ्यायचे. आता बुरशीनाशक घेते वेळी मी तुम्हाला 4 महत्वाचे बुरशीनाशक सांगतोय, यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक आपण घेऊ शकता. त्याच्यानंतर कांद्याची जोमदार जबरदस्त वाढ होण्यासाठी काही खत ही घेणं गरजेचं आहे, या खतांची माहिती देतोय. त्याच्यानंतर कांदा पिकाला तो गाभ्यामध्ये मावा थ्रिप्स असेल याच्यासाठी एखादं कीटकनाशक, तर कांद्याची जोमदार वाढ होण्यासाठी एक टॉनिक सांगतोय. सुरुवातीला आपण आदामाचं जे कस्टोडिया आहे प्रति पंपासाठी 25 मिली तर प्रति एकरसाठी 250 मिली हे आपण घेऊ शकतो. आता तुम्हाला कस्टोडिया अवेलेबल होत नसेल तर तुम्ही काय करू शकताय, जे PIचं विझमा असेल प्रति पंपासाठी 24 ग्रॅम तर प्रति एकरसाठी 240 ग्रॅम. तुम्हाला हे देखील अवेलेबल होत नसेल तर तुम्ही काय करू शकताय, जे BSFचं मेरिऑन आहे प्रति एकरसाठी 80 मिली याप्रमाणे घ्यायचे आणि याची फवारणी करायची. आता तुम्हाला हे देखील अवेलेबल होत नसेल तर तुम्ही लुना एक्सपिरियन्स या देखील बुरशीनाशकाचा वापर करू शकता. प्रति पंपासाठी 25 मिली तर प्रति एकरसाठी 250 मिली याप्रमाणे घ्यायचे.
आता शेतकरी मित्रांनो, ही झाली बुरशीनाशक, पण कांद्याची जोमदार वाढ झाली पाहिजे, पातींचा फुटवा, दांडमान पोगर जाड झाली पाहिजे, याच्यासाठी काही खतांच्या ग्रेड सांगतोय. चार महत्वाची खतं सांगतोय, यापैकी कोणतंही एक खत आपण घेणं गरजेचं आहे. पहिलं खत सांगते वेळी तुम्हाला जे ICL ची 113624 ही ग्रेड असेल तर हे घेऊ शकता. प्रति पंपासाठी 100 मिली, प्रति एकरसाठी 1 किलो याप्रमाणे घ्यायचे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही देखील ग्रेड अवेलेबल होत नसेल तर आदास्काची 1365 ही ग्रेड घेऊ शकता. प्रति पंपासाठी 50 मिली याप्रमाणे घ्यायची. आता ही देखील अवेलेबल होत नसेल तर तुम्ही ICL ची ग्रेड 081639 प्रति पंपासाठी 100 ग्रॅम, प्रति एकरसाठी आपल्याला 1 किलो. त्याचबरोबर आता यामध्ये आपल्याला एखादं टॉनिक घेणं गरजेचं आहे. आता टॉनिक कोणतं घ्यायचं ज्यामध्ये अन्नद्रव्य असतील आणि आपल्या कांद्याची पात चकाकी शायनिंग क्वालिटी वाढेल. मग याच्यासाठी बायोविटा एक्स प्रति पंपासाठी 30 मिली याप्रमाणे घ्यायचे. तर यामध्ये आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्यायला अजिबात विसरायचं नाही. आता सर्वात महत्वाचं, कांद्याच्या पातीमध्ये जे काही रस शोषक किडी, थ्रिप्स, मावा असतील, गाभ्यामध्ये मावा असेल तर याच्यासाठी आपल्याला जे कीटकनाशक घ्यायचे ना तर ते म्हणजे डिसीज 100 प्रति पंपासाठी आपल्याला 20 मिली घ्यायचे. तुम्हाला हे अवेलेबल नाही झालं, मार्शल घेऊ शकताय प्रति पंपासाठी 40 मिली. मार्शल अवेलेबल होत नसेल तर तुम्ही जे सोलोमन असेल हे कीटकनाशक घेऊ शकताय प्रति पंपासाठी 20 मिली. आता लक्षात घ्या, ज्या शेतकऱ्यांचा कांदा 40, 45, 50 दिवसाच्या दरम्यान आहे याच शेतकऱ्यांना ही महत्वाची फवारणी का करायची? या फवारणीमुळे काय होणार आहे, तुमच्या कांद्याच्या प्लॉटला एक नंबर शायनिंग क्वालिटी येणार आहे, पातींचा फुटवा जास्त प्रमाणे होणार आहे, दांडमान पोगर जास्त प्रमाणे होणार आहे, करपा, भुरी, डावणी या रोगावर 100% नियंत्रण मिळणार आहे. आणि तुम्हाला ही जी काही खतं सांगितलेली आहे या खतांमुळे तुमच्या कांद्याची ग्रीप एकच नंबर व्हायला मदत होणार, त्याचबरोबर खाली फुगवणही व्हायला जास्त प्रमाणे मदत होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही फवारणी तुम्ही करत असाल तुमच्या कांद्याचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळणार. तुम्हाला हा कांदा चाळेमध्ये साठवून ठेवायचा असेल तरीही तुम्ही साठवून ठेवू शकता, बाजार असल्यास विकूही शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला ज्या ज्या शेतकरी बांधवांकडे कांदा पीक आहे आणि हीच मुख्य अडचण, कांद्याचे शेंडे पिवळे पडणे, गाभ्यात मावा, करपा, भुरी रोग आलेला आहे, एकंदरीतच कांद्याची जोमदार वाढ होत नाही, मग कशा पद्धतीने करता येईल तर ह्या महत्वाच्या फवारणी करता येईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तसेच तुम्ही जर कांदा पिकाची लागवड केली, तुमचं कांदा पीक किती दिवसाचं झालेलं आहे, आतापर्यंत कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे, आपल्या व्हिडिओमुळे आपण सांगितलेल्या खत, औषधां, फवारण्यांमुळे तुमचा फायदा झाला का नाही हे देखील मला कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.